माझ्या तमाम Hindu भावांना आणि बहिणींना एक अत्यंत नम्र असं आव्हान करत आहे. मित्रांनो, हे आव्हान खूप महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच समजेल. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तर बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं हे सर्वांना माहीत आहे. काही जण असा विचार करतील की बाबासाहेब नसते तरी सुद्धा दुसऱ्या कुणीतरी संविधान लिहिलं असतं. परंतु मित्रांनो, आपल्यासोबतच स्वतंत्र झालेला पाकिस्तान, त्या देशाचं संविधान अजूनही बनत आहे. अजूनही ते संविधान बनण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. त्यामुळे बाबासाहेबांच्या ऐवजी दुसऱ्या कुणी जर संविधान लिहिलं असतं आणि खास करून उच्चवर्णीयांनी जर लिहिलं असतं तर मित्रांनो, भारताचं संविधान आजही पूर्ण झालं नसतं. कारण त्याच्या मनामध्ये मुळातच विषमता असल्यामुळे ते संविधान पूर्ण होऊ शकलं नसतं. आणि जरी ते पूर्ण झालं असतं तरी त्यामध्ये किंवा त्याला डॅमेज करण्यासाठी आज जी शक्ती भारतामध्ये काम करत आहे आणि जिच्या हातामध्ये आज शक्ती आहे त्या शक्तीने अगदी सहजरित्या त्या संविधानाला डॅमेज केलं असतं. आणि आज पूर्णपणे एक हाती सत्ता असताना सुद्धा ही इतकी मजबूत व्यवस्था, इतकं मजबूत सरकार असताना, बहुमत असताना सुद्धा, पॉवर असताना सुद्धा संविधानाबद्दल किंवा संविधानाचं हे काही करू शकत नाहीत किंवा संविधानाचा जो मूळ ढाचा आहे त्यामध्ये हे बदल करू शकत नाहीत. ही केवळ आणि केवळ बाबासाहेबांची देण आहे. आता या बाबासाहेबांच्या संविधानामुळे केवळ एका वर्गाचा फायदा झाला का? तर नाही, प्रत्येक वर्गाचा फायदा झालेला आहे. आणि सर्वात जास्त फायदा, काही लोक विचार करतील, काही जणांना असं वरवर वरवर वाटतं की या संविधानामुळे बौद्धांचा फायदा झालेला आहे, दलितांचा फायदा झालेला आहे, परंतु या संविधानामुळे सर्वात जास्त फायदा हा ब्राह्मण वर्गाचा झालेला आहे, उच्चवर्णीय लोकांचा झालेला आहे, मराठ्यांचा झालेला आहे, ओबीसींचा झालेला आहे. आता ती गोष्ट वेगळी की मराठ्यामधील काही प्रस्थापित घराण्यांनी आणि ओबीसी मधील काही प्रस्थापित घराण्यांनी या व्यवस्थेवर कब्जा निर्माण केला. अगदी त्या पद्धतीने ब्राह्मणांचा सुद्धा इतका प्रचंड फायदा झालेला आहे. आज संपूर्ण व्यवस्था त्यांच्या ताब्यामध्ये आहे आणि मित्रांनो, हे त्यांनी या संविधानाच्या मार्फतच निर्माण केलेलं आहे. त्यामुळे बाबासाहेबांच्या संविधानामुळे केवळ बौद्धांना फायदा झाला हे गृहीतक पूर्णपणे चुकीचं आहे.
सर्वात जास्त फायदा या इतर वर्गांना झालेला आहे. फक्त बौद्ध बांधवांना एक फायदा झाला, तो बाबासाहेबांच्या संविधानासोबत बाबासाहेबांनी केलेल्या धम्मचक्र प्रवर्तनामुळे, त्यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतल्यामुळे, बौद्ध धम्माच्या मार्गावर ते चालल्यामुळे त्यांचा बौद्धिक विकास झालेला आहे, तो मात्र हिंदूंचा झालेला नाही. आणि त्यामुळे आजचा आपला जो विषय आहे की Hindu बांधवांनी बाबासाहेबांचा हा मार्ग स्वीकारावा. जर तुम्हाला तुमचा उद्धार करून घ्यायचा असेल, जर तुम्हाला तुमचं जीवन उन्नत बनवायचं असेल, प्रगत बनवायचं असेल, तुम्ही कितीही पैसा कमवा, अनेक बौद्ध बांधवांपेक्षा सुद्धा अनेक पटीने पैसा इतर Hindu बांधवांकडे आहे. करोडो रुपये आहेत, करोडो रुपयांचे बंगले आहेत, सगळं सगळं काही आहे अनेकांकडे, सगळ्यांकडे नाही पण अनेकांकडे आहे. परंतु मित्रांनो, या लोकांची बौद्धिक पातळी इतकी इतकी खालावलेली आहे, पूर्णपणे हे लोक ब्राह्मणवादी व्यवस्थेचे, मनुवादी व्यवस्थेचे अक्षरशः गुलाम झालेले आहेत. आणि यामुळे इतका पैसा, सगळं संपत्ती असून सुद्धा यांच्या जीवनामध्ये स्थिरता नाही, शांती नाही, अस्थिरता आहे. आणि हे केवळ कशामुळे आहे? कारण आज ज्यांच्या ताब्यामध्ये ही व्यवस्था आहे हे वरवर दाखवण्यासाठी स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत असले. मित्रांनो, राजू परुळेकर हे ब्राह्मण आहेत आणि त्यांच्याच शब्दामध्ये जर सांगायचं म्हटलं, मी जर सांगितलं तर अनेकांना वाईट वाटेल, परंतु राजू परुळेकर यांच्या शब्दामध्ये हिंदुत्व म्हणजेच ब्राह्मण धर्म आहे. आणि आज संपूर्ण Hindu समाज एका अंधश्रद्धेच्या गुरु, बुवा, बाबा, अम्मा, बापू, कापू यांच्या मार्गाला लागून पार लयाला गेलेला आहे. आसाराम बापूचे करोडो भक्त होते. अगदी त्या पद्धतीने एक आसाराम गेला तर दुसरा आसाराम येतो, दुसरा झासाराम येतो आणि यांच्या मार्गाला लागून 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 समाजाचं अधपतन झालेलं आहे. समाजामध्ये नीतिमूल्यांचा ऱ्हास झालेला आहे. समाजामध्ये शांती नाही, स्थिरता नाही, समाजाला दिशा नाही. आणि ही दिशा जर समाजाला प्राप्त करायची असेल तर मित्रांनो, मला आजच्या तारखेला तरी बाबासाहेबांशिवाय पर्याय वाटत नाही. आज आपण ज्यावेळेस वारकरी संप्रदायाकडे पाहतो, ॲक्च्युली नीट ऐका, नामदेव महाराज, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथ महाराज यांचे विचार आणि बाबासाहेबांचे विचार एकच आहेत. हा, त्यामध्ये काळानुरूप काही बदल आहेत, परंतु मूळ जो गाभा आहे समतेचा तो वारकरी साधू संतांचा आणि बाबासाहेबांचा एकच आहे. परंतु आज वारकरी संप्रदायाचे अनुयायी म्हणून घेणारे महाराष्ट्रामध्ये जेवढे काही बुवा बाबा कीर्तनकार आहेत हे मात्र मित्रांनो या हिंदुत्ववाद्यांच्या गळाला अडकलेले आहेत, या ब्राह्मणी धर्मामध्ये आकांत बुडालेले आहेत. आणि त्यामुळे कवी कुसुमाग्रजांच्या शब्दामध्ये या लोकामुळे कवी कुसुमाग्रजांना कविता लिहावी लागली, व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांझ गेले. म्हणजे आज तुकोबारायांचं तत्वज्ञान असेल, माऊली ज्ञानोबारायांचं तत्वज्ञान असेल, नाथ महाराजांचं असेल, नामदेव महाराजांचं असेल, चोखोबारायांचं असेल किंवा निळोबारायांचं असेल, मित्रांनो हे पूर्णपणे बाजूला राहिलेलं आहे. आणि हे लोक या नवहिंदुत्ववादाकडे, या ब्राह्मणवादाकडे वळलेले आहेत. आणि मग अशा टप्प्यावर हिंदूंनी आशा कोणाकडून करायची? वारकरी संप्रदायाकडे जर पाहिलं, कारण समाजातील 90-95% घटक हा समाज हा पोटा पाण्याच्या विवंचनेमध्ये आहे, त्याच्या रोजगाराच्या विवंचनेमध्ये आहे, त्याच्याकडे गाथा वाचण्याची वेळ नाही किंवा समजून घेण्याची वेळ नाही. आणि ज्यांच्यावर ही जिम्मेदारी आहे ते ब्राह्मणवादी व्यवस्थेचे वाहक बनलेले आहेत. आणि त्यामुळे अशामध्ये अगदी एकच नाव आपल्या पुढे उरतं आणि ते म्हणजे बाबासाहेब ambedkar. आता एकीकडे babasaheb ambedkar इतर समाजाला समजून सांगण्यामध्ये बौद्ध बांधव कमी पडत आहेत, परंतु बौद्ध बांधवांचा एक आक्षेप असा सुद्धा आहे की आम्हीच ही जिम्मेदारी का पार पाडावी, तुम्हाला जर तुमचा उद्धार करून घ्यायचा असेल तर तुम्हीच बाबासाहेबांना ॲक्सेप्ट का करत नाहीत. आणि या त्यांच्या मताशी मी 100% सहमत आहे. तरी सुद्धा मित्रांनो काही असं म्हणूनही चालणार नाही, 100% हिंदूंचंच नैतिक कर्तव्य आहे की त्यांनी बाबासाहेब समजून घेतले पाहिजेत, नुसते समजून घेतले नाही पाहिजेत, त्याप्रमाणे आचरण केलं पाहिजे. तुकाराम महाराजांच्या भाषेमध्ये मी परत परत तुकाराम महाराज सांगतो, परंतु आता तुकाराम महाराजांना कोणी ॲक्सेप्ट करायलाच तयार नाही. तरी तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य किंवा बोले तैसा चाले त्याची वंदिन पावले किंवा शुद्धचर्या हेची संतांचे पूजन, तुकाराम महाराज आचरणाला महत्त्व देतात.
हे आचरण महत्त्वाचं आहे. यावर Hindu बांधवांनी विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला हा तुमचा हिंदुत्ववाद म्हणजे ब्राह्मणी धर्म तुमचा उद्धार करणार नाही, ते तुम्हाला अंधश्रद्धेच्या खाईमध्ये ढकलत आहेत. आणि अशा वेळी बाबासाहेब तुमच्याकडे एक आशेचा किरण म्हणून आहेत, एक दिवा म्हणून, दीपक म्हणून तुमच्यासाठी उभा आहेत. आणि बाबासाहेब हे सर्वांचे आहेत, बाबासाहेब हे सर्वांचे आहेत. आता हिंदूंना सुद्धा हे पटायला लागलेलं आहे. आता अनेक Hindu आमदारांनी बाबासाहेबांचं नाव घेऊन शपथ घेतली, म्हणजे बाबासाहेब प्रत्येकाला हवे आहेत, परंतु आचरणाला सुद्धा महत्त्व आहे. ठीक आहे, तुम्हाला जर बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर चालायचं नसेल तर किमान बाबासाहेबांनी संविधानामध्ये काय सांगितलेलं आहे, संविधानाच्या मार्गावर जरी तुम्ही चाललात, प्रत्येकानेच धम्म स्वीकारावा असंही नाही, मी सुद्धा Hindu आहे, परंतु बाबासाहेबांचे जे नीतिमूल्य आहेत, तथागत Gautam Buddha आंचे जे नीतिमूल्य आहेत, तुकोबारायांचे जे नीतिमूल्य आहेत आणि या सर्वांचा मिलाप संविधानामध्ये आहे. संविधानामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन सांगितलेला आहे, संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय सांगितलेला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून, सर्व हिंदूंनी मिळून संविधानाचं संरक्षण करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला या राजकीय पक्षाच्या हिंदुत्वापासून तुम्हाला फारकत घ्यावी लागेल आणि आपला जो मूळ खरा Hindu धर्म आहे, जो प्रबोधनकार ठाकरेंनी सांगितलेला आहे, जो स्वामी विवेकानंदांनी सांगितलेला आहे, जो वारकरी संतांना अपेक्षित आहे, जे बहुजनांचं हिंदुत्व आहे, किमान त्या मार्गावर चला आणि या बुवा बाबा यांच्या नादाला लागू नका. या आसाराम बापूच्या मार्गाने जर तुम्ही जाल, या कर्मकांडाच्या अंधश्रद्धेच्या मार्गाने जर तुम्ही जाल तर तुमचं अधपतन झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे अधिक अधिक, एकदम नाही, अधिक अधिक बाबासाहेबांना जाणून घ्या. जोपर्यंत तुम्ही त्यांना जाणून घेणार नाहीत, बाबासाहेबांचे विचार रोज ऐका, ऐकून ऐकून तुमच्यामध्ये परिवर्तन येईल आणि एक दिवस नक्की असा येईल की तुम्ही, आपण, मी सर्वजण बाबासाहेबांच्या मार्गावर चालताना दिसू आणि हा भारत बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यासाठीचा हा छोटासा प्रयत्न आहे. उर्वरित भाग उद्या. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.